अथ योगानुशासनम्, अथ योगानुशासनम्। सांसों में छिपा है ये, पुरखों की कृपा है ये, दिखलाएगा रास्ता। अथ योगानुशासनम्, अथ योगानुशासनम्।
माननीय पंतप्रधान Narendra Modi यांच्या संकल्पनेतून दोन हजार पंधरापासून तर दोन हजार चोवीसपर्यंत आपण सलग क्रीडा व युवा सेवा संचालनालय, Maharashtra राज्य व Amol Balwadkar फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी आयोजित केला जातो.
योगारंभ हो, योगारंभ हो, योगारंभ हो।
विश्व को भेंट दी हमने ये योग है। योगारंभ हो, योगारंभ हो।
जो सुलझा दे जीवन को वो योग है।
जो सुलझा दे जीवन को वो योग है।
अथ योगानुशासनम्, अथ योगानुशासनम्। भारत ने ही योग सिखाया, जग में फैलाया।
विश्व ने अपनाया, नियंत्रण आया रोग पे।
विश्व ने जैसे है पाया जो अधिकार ये, अब आरोग्य पे है सब हो पाया योग से। सदियों से रहा है ये, सब ही ने कहा है ये,
हरदम देगा आसरा।
अथ योगानुशासनम्, अथ योगानुशासनम्।
अमोल सरचा गेली दहा वर्ष योगाचा कार्यक्रम असतो, तिथे गेलो आणि तिथे येता येता मला लक्षात आलं की योगाचा कार्यक्रम संपला आहे, म्हणून मी सगळ्यांना नमस्कार करत आलो. तो नमस्कार म्हणजे माझा योगा आहे. आणि व्यवस्थित तुमच्या योग मुद्रेसारखा मी किमान एक दोनशे जणांना नमस्कार केला आहे, Amol Balwadkar सहित. त्यामुळे इथेही माझा योगा योग दिन झाला.
जो सुलझा दे जीवन को वो योग है।
योगा डेच्या दिवशी अमोल बाळ बालवडकर ही फाउंडेशन हे दरवर्षी खूप उत्साहाने ज्येष्ठ नागरिक व करंटचे जे इंडियन टीममध्ये मुलं कॅम्पमध्ये प्रॅक्टिस करतात ते सुद्धा या अकॅडमीला किंवा या योगा डेला खूप उत्स्फूर्तपणे त्यांनी आज योगा डे साजरा केला.
खूप उपयुक्त माहिती मिळाली आम्हाला. खूप सुंदर झालं आणि अमोल सरांनी इतकं छान त्यांनी आयोजन केलं. खूप सुंदर हा योग दिन साजरा झाला.
गर्वाची गोष्ट म्हणजे आपल्या भारताने त्याच्यामध्ये जास्त पुढाकार घेतलेला आहे, मोदी साहेबांनी, आणि तो सगळी परंपरा, वारसा किंवा हे ज्ञान महत्त्वाचं पोचवण्यासाठी Amol Balwadkar फाउंडेशन आणि त्यांची टीम याचे मानावे तितके आभार आहेत.
हा माझा तिसरा इंटरनॅशनल योगा डे अटेंड करण्याचा हा तिसरं वर्ष होतं आणि Amol Balwadkar फाउंडेशन हे त्या दृष्टीने इतक्या वर्षापासून हे जे कार्य करतायत समाजासाठी ते फारच खूप मोठं आहे.